नमस्कार मित्रांनो, तर आज आपण युवा मराठी या यूट्यूब चॅनलवर सक्सेस टू failure अशी एक दुधवाला या स्टार्टअपबद्दल बोलणार आहे. तुम्ही बऱ्याच वेळेला सक्सेस स्टोरी पाहिली असेल, पण आज आपण failure स्टोरी बघणार आहे. दुधवाला हा एक भारतीय स्टार्टअप होता जो दोन हजार पंधरामध्ये सहसंस्थापक इब्राहिम अकबरी आणि आकाश अग्रवाल यांनी सुरू केला होता. याचे मुख्यालय बेंगलोर येथे होते. यात यशासाठी सर्व काही होते, जसे की निधी, प्रचंड दृष्टी, सहसंस्थापक म्हणून दोन तरुण उद्योजक आणि त्यांच्या उत्पादनासाठी आणि सेवेसाठी भारतातील वाढती बाजारपेठ. या सर्व गोष्टी असूनही ते अपयशी ठरले आणि त्यांना त्यांचे कामकाज बंद पडले. आज त्याच्याबद्दलच आपण बघणार आहे का बंद पडले ते. निधी मिळाल्यानंतर स्टार्टअप बंद होणे हे नवीन नाही, परंतु हे प्रकरण खूप मनोरंजक बनवते ते म्हणजे संस्थापक यांच्यावर फसवणुकीचे आरोप ठेवण्यात आले आणि त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आली. अनेक कर्मचारी आणि विक्रेत्यांना आरोप केला होता की कंपनीने त्यांना काही महिन्यात पैसे दिले नाहीत. त्यांनी हा स्टार्टअप सुरू केल्यानंतर केवळ चार वर्षांनी अयशस्वी झाला. या स्टार्टअपच्या अयशस्वी होण्याचे संभाव्य कारणाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या Yuva Marathi udyojak zero one dot com या Website ला भेट देऊ शकता किंवा हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही इच्छुक उद्योजक असाल तर या सर्व मुद्द्याची नोंद करा, कारण तुम्ही तुमचा स्वतःचा स्टार्टअप सुरू कराल तेव्हा हे नक्कीच टाळू शकता. दुधवाला हा स्टार्टअप fail होण्याच्या आधी तो यशस्वी झाला होता. चार वर्षात त्यांनी काय काय केले, त्यांची सुरुवात कशी होती त्याबद्दल आज आपण थोडेफार बोलणार आहे. दुधवाला हा दोन हजार पंधरामध्ये ताजे शेतातील दूध थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून सुरू करण्यात आला. बेंगलोरनंतर ते आणखी दोन शहरामध्ये विस्तारले, ते म्हणजे हैदराबाद आणि पुणे. स्टार्टअपमुळे दूध, ताजे डेअरी उत्पादने, किराणा माल, फळे आणि इतर ताजे दैनंदिन जीवनावश्यक वस्तू थेट तुमच्या दारात पोहोचवल्या. दोन्ही सहसंस्थापक ऑपरेशन सुरू केले आणि केवळ तीन वर्षात पाच सदस्यांच्या टीमला चारशे सदस्यांच्या टीममध्ये वाढवले गेले, ज्यामुळे दुधवाला भारतातील सर्वात मोठे सबस्क्रिप्शन आधारित ई ग्रोसर बनला. दोन हजार चौदामध्ये एका रात्री उशिरा दोघ दोघंही दुधासह तृणधान्य खात असताना व्यवसाय प्रकल्पावर काम करत असताना कंपनी सुरू झाली. पण त्यांना लवकर लक्षात आले की त्यांच्याकडे दूध संपले आहे आणि यामुळे त्यांना आश्चर्य वाटले की त्यांच्या दा-, दारात दूध ऑर्डर करण्यासाठी एखादे ॲप असते तर जीवन किती सोपे झाले असते. त्याच क्षणी त्यांच्या लक्षात आले की या कल्पनेमध्ये प्रचंड क्षमता आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दूध पुरवठा मार्केट प्रत्यक्षात कसे चालते ते पाहण्यासाठी बाहेर पडले. त्यानंतर आठ आठवडे संशोधन आणि सर्वेक्षण करण्यात आले. शेवटी त्यांना बाजाराची चाचणी घेण्यासाठी बीटा आवृत्ती लॉन्च केली. त्यांना युजर्सकडून मिळालेला प्रतिसाद पाहून ते थक्क झाले. बऱ्याच ग्राहकांना त्यांच्या दुधाच्या त्रासमुक्त होम डिलिव्हरीची कल्पना आवडली. शेवटी त्यांचा स्टार्टअप दुधवाला या अधिकृत नावाने लॉन्च करण्यात आला आणि India's largest fresh milk delivery app अशी टॅगलाईन होती. ते रोज सकाळी सातच्या आधी ऑर्डर पूर्ण करायचे. ते आधी दररोज तीस हजार लिटरपेक्षा जास्त दूध वितरित करायचे. त्यापैकी साठ टक्के एकट्या बेंगलोरमध्ये करत होते. आता तुम्ही वरील हे बघितलंच असेल, त्याच्यात तुम्हाला समजलं असेल मा यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय होती. त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी साधी आणि सिंपल होती. आपल्या दारात ताजे भेसळविरहित दूध आणि इतर विविध दुग्धजन्य पदार्थ मिळावेत यासाठी ते अनेकदा एक स्टॉप सोल्युशन म्हणून स्वतःचे मार्केटिंग करतात, म्हणजे करत होते. आता तुम्ही थोडक्यात एका चार वर्षात त्यांचा स्टार्टअपबद्दल बघितला, कशी सुरुवात झाली, ते चार वर्षात त्यांनी काय काय केले, पण ते चार वर्षानंतर ते अपयशी का झाले याचे मेन म्हणजे सात कारणं आहेत. ते खूप रोख कॅश जाळत होते, ते कमी मार्जिनवर कार्यरत होते, ग्राहकांचे संपादन किंमत खूप जास्त होती त्यांची आणि अत्याधिक सवलती आणि कॅशबॅकचा वापर जास्त केला गेला. कोणतेही स्पष्ट स्पर्धात्मक फायदा किंवा फरक करणारा घटक नव्हता त्यांच्याकडे. त्यांना निंजा कार्टसारख्या इतर स्टार्टअप्सकडून किंवा बिग बास्केट असेल, ग्रोफर्स आणि यासारख्या मोठमोठ्या कंपनीकडून खूप स्पर्धेचा सामना करावा लागला. त्यांना त्यांच्या गुंतवणूकदाराकडून निधीची नवीन फेरी मिळाली नाही, यामुळे कदाचित तो स्टार्टअप अपयशी झाला असेल. आपण थोडेफार त्यांची कारणे डिटेलमध्ये बघू का तो अपयशी झाला. राधाकृष्ण जे दूधवाल्यांचे मार्केटिंग हेड होते, त्यांनी संस्थापकाच्या विरोधात दस्तऐवजीकरण केले होते. बावीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी दाखल करण्यात आलेला हा खटला जुलै सप्टेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीत न भरलेल्या पगाराचा होता. त्यांनी त्यांच्याकडे दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख रुपये देणे बाकी असल्याचे सांगितले. सुमारे साठ ते सत्तर कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाहीत. बस आतापर्यंत हा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणलं तर दूधवाला हा योग्य रेकॉर्ड न ठेवता खूप रोख कॅश जाळत होता आणि विक्रेते व कर्मचाऱ्यांना कंपनीने अनेक महिन्यापासून पैसे दिले नसून लाखो रुपयाची थकबाकी असल्याचे आरोप आहेत. अपयशाच्या कारणामध्ये पैसे संपणे, चुकीच्या बाजारपेठेत असणे, संशोधनाचा अभाव, वाईट भागीदारी, अप्रभावी प्रमोशन्स आणि उद्योगात तज्ज्ञ नसणे याचा समावेश होतो. त्यापैकी काहींना फसवणूक आणि फसवणूक केल्याबद्दल संस्थापकाविरोधात एफ आय आर दाखल केली गेली. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Yuva Marathi udyojak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ब्लॉग वाचण्याची आवड असेल तर Yuva Marathi Udyojak zero one dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.